त्यानंतर पोलीस ट्रेनिंगला जॉईन केल्यानंतर आजूबाजूला सगळेच पिणारे भेटले, त्यामुळं रोज मैफिल रंगायला लागली आणि तेव्हा थोडं थोडं पित होतो आणि टॉलरन्स लेवल हळूहळू वाढत गेली.
हं.
दोन तीन वर्षानंतर जे सुरुवातीला एक बियर किंवा एखादा पेग किंवा दोन पेगमध्ये जी थोडीशी नशा झाल्यासारखं वाटायचं, ते कालांतराने वाढत गेलं.
हं, हं.
मग तीन बियर लागायला लागल्या, दोन क्वार्टर लागायला लागल्या आणि मग तो नित्यनियम झाला आणि मग नंतर परिस्थिती खालावत गेली, शारीरिक परिस्थिती, आर्थिकही नंतर डब व्हायला आली, असं ते.
आणि आता दारू प्यायली नाही किंवा आता दारू मला मिळाली नाही, तर मी अस्वस्थ होतोय किंवा मला आता ते कंपल्सरी पिणं भाग आहे, ही अवस्था आली?
हां, हो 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 म्हणजे ते there is a time before coming to Muktangan, म्हणजे I had reach such a stage where अशा परिस्थितीपर्यंत पोहोचलो होतो की मी मला पूर्ण दिवसात सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री अकरापर्यंत ड्रिप बाय ड्रिप ज्याला म्हणतो आपण तसं दिवसभर दारू कंटिन्युअसली लागत होती.
हं.
म्हणजे एक full thirteen pegs, fourteen pegs वगैरे तेवढी दारू दिवसाला.
दिवसाला?
तर सकाळी सात वाजल्यापासून रात्री अकरापर्यंत दोन दर एक तासाने दोन तासांनी मी ती लेवल बरोबर मेंटेन करत होतो, ब्लड लेवल ऑफ अल्कोहोल. आणि त्याच्यानंतर मग शारीरिक परिस्थिती खालावली या.